नमस्कार. laxmichya pavlanni या मालिकेच्या ट्विस्ट एपिसोडच्या पुढच्या भागात आपण बघणार आहोत, कलेने घरी सगळ्यांसमोर उघडकीस आणलं की हिऱ्यांची अफरातफरी करणारा दुसरा तिसरा कोणी नसून राहुलच आहे. शिवाय तिच्याकडे पुरावा सुद्धा होता. तिने ऑफिसच्या स्टाफ मेंबरच्या मदतीने राहुल कोणाकोणाला भेटतो, काय करतो याचे सगळे फोटोज मागवलेले होते आणि अर्थात चांदेकर ज्वेलर्सचे कॉम्पिटिटर यांच्यासोबत त्याचे कॉन्टॅक्ट्स असल्याचे आढळून आले. ते फोटो ती घरात सगळ्यांसमोर सादर करते. त्याचबरोबर यांची ती रिसीट तिला त्याच्या फाईलमध्ये सापडते. ही गोष्ट ऑलरेडी खूप कमी सस्पिशियस नसते, त्यामुळे घरच्यांसमोर तिला पुढच्या गोष्टी खूप सोप्या जातात. तेव्हा आबासाहेब म्हणतात की घरातल्या घरात एवढं मोठं कटकारस्थान करताना लाज कशी नाही वाटली तुला राहुल? यावर हे सगळं सांगून तू आता काय सिद्ध करणार आहेस? आबासाहेब त्याला असं म्हणतात. अर्थात राहुल स्वतःचा निष्पापपणा प्रूफ करण्यासाठी वाटेल ते खोटं बोलत असतो. तो म्हणत असतो मी काहीही केलेलं नाहीये, हे मला फसवण्यासाठी सगळं केलं जातंय. तेव्हा आबासाहेब म्हणतात की ठीक आहे, मला खात्री आहे की तू हे सगळं प्रॉपर्टीच्या पेपर्ससाठी केलं असावं, प्रॉपर्टीसाठी केलं असेल, तेव्हा मी तुला त्याच प्रॉपर्टीमधून बेदखल करतो. असं म्हणत आबासाहेब रोहिणीचंही नाव तिथे मेन्शन करतात, रोहिणीचंही नाव सोबत घेतात. पण तेव्हा कला म्हणते की मला नाही वाटत यामध्ये रोहिणी मॅडमचा काही दोष असणार आहे, खरा दोष तर हा राहुलचाच आहे. पण नुसतं त्याला बेदखल करून चालणार नाही. बेदखल करून सोडून दिल्यानंतरून तो सुडाच्या भावनेने आणखीन अद्वैतला त्रास देण्याचा प्रयत्न करेल, त्याला अडकवण्याचा प्रयत्न करेल, असं कला आबासाहेबांना सुचवत असते. तेव्हा आबासाहेब म्हणतात बरं मग कले आता करायचं तरी काय? यावर कला सुचवू लागते. कला म्हणते आबासाहेब याला आपण पोलिसांच्या हवाले करणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण घरातल्या घरात राहून तो पुन्हा काही ना काही नवीन नवीन कट रचत राहील आणि मला ते काही योग्य वाटत नाही. मी अद्वैतला आणखीन अडचणीत बघू शकत नाही. वर कलाला प्रत्युत्तर देत अद्वैत म्हणतो की कला, तुझं डोकं ठिकाणावर आहे का? तू काय गोष्टी करतेस? अगं कसाही वागू देत, शेवटी माझा धाकटा भाऊ येतो, मी त्याच्यासोबत असं नाही करू शकत. तुला कळतंय का तू काय बोलतेस ते? यावर कला म्हणते चांदेकर तू गप्प बस, यापूर्वी याच्या चुकांना तू असाच पोटात घालत आलेला आहेस, म्हणून कदाचित आज तुला एवढं सगळं भोगावं लागतंय. आता तरी तुझे डोळे उघड आणि मी सांगते ते ऐक, नको याच्या नादी लागूस. आबासाहेब तुम्ही पोलिसांना बोलवून याला पोलिसांच्या हवाले करा. यावर राहुल म्हणतो अगं वहिनी ठीक आहे ना, मी असं काहीही केलेलं नाहीये, तुला कोण बोललं? तू आजकाल कोणावरही भरोसा कशी काय ठेवू शकते? अगं मी घरातला व्यक्ती आहे आबासाहेब, तुम्ही तरी तिला काहीतरी समजवा ना. आणि आता राहुल हे सगळ्यांना विनवण्यासमोरही तेच म्हणतो.
यावर रोहिणी राहुलची बाजू न घेता रोहिणी म्हणते की अरे एक शब्द बोलू नकोस, तू चांदेकरांचं नाव खराब तर केलंच आहेस, पण घरामध्ये मला सुद्धा आता वावरायला नाक ठेवलेलं नाहीयेस. रोहिणीचं असं वागणं बघून राहुल चकित होतो. राहुल विचार करतो की आपलीच आई अशी काय बदलू शकते. यावर रोहिणी त्याला खुणावते, कारण रोहिणीला तरी घरातल्या घरात राहून या बाकीच्यांना सूड घ्यायचा असतो. तिला बाकीच्यांचा सूड घेता यावं म्हणून ती आता राहुलच्या अगेन्स्ट बोलू लागते. ती म्हणते की मला लाज वाटते तुला माझा मुलगा म्हणायला, हे असे संस्कार केले होते का रे मी तुझ्यावर? यावर आता रोहिणीला कॉपी करत नैना सुद्धा तिची बाजू घ्यायला लागते. नैना म्हणते की खरंच तुला मला माझा नवरा म्हणायला सुद्धा लाज वाटते राहुल, तुला काहीच कसं वाटलं नाही रे एवढं सगळं करताना? आता घरात सगळ्यांचा आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन सुद्धा बदलून जाणार आहे, कळतंय का तुला? सगळ्यांच्या विनवण्या करून झाल्यानंतरून राहुल आता अद्वैतला गाठतो. तो अद्वैतला म्हणतो की दादा अरे तुला माझ्यावर विश्वास आहे ना, मी असं काही करणार आहे का? ही कला काहीही सांगते आणि तुम्ही सगळे भरोसा का करताय तिच्यावर? यावर अद्वैत म्हणतो की हे बघ, तुझी चूक अक्षम्य आहे, मी तुला माफ करायला सुद्धा तयार आहे, पण आता मी कलाच्या पुढे जाऊ शकत नाही, कारण ह्या सगळ्या गोष्टीत तिने मला बघितलंय मी किती कसं अटकलेलो होतो ते, आणि तिने मला बाहेर काढलेलं आहे, काहीच करू शकत नाही, तेव्हा तू मला माफ कर भावा, मी लवकरात लवकर अपील करून तुझा जामीन मंजूर करून घेण्याचा प्रयत्न करेल. एकीकडे अद्वैत कलाशी सुद्धा आता भांडण करू लागतो. इतक्यात पोलीस येतात आणि राहुलला घेऊन जातात. राहुल जीवाच्या आकांताने सगळ्यांना ओरडून सांगण्याचा प्रयत्न करत असतो, तो निर्दोष आहे, पण शेवटी सत्य हे बाहेर आल्याशिवाय राहत नसतं. राहुलला पोलीस अटक करून घेऊन गेल्यानंतरून अद्वैत आणि कलाचं आता मात्र जोरदार भांडण सुरू होतं. अद्वैत कलाला खूप कोसत असतो, खूप बोलत असतो. माझा तो, तुला कळतं का, एवढे टोकाचे निर्णय नाही घ्यावे लागत प्रत्येक वेळेस, झाली त्याच्याकडनं चूक. यावर कला म्हणते, चांदेकर तू जरा गप्पच बस, हा आंधळा विश्वास ठेवणं ना जरा बंद कर. भाऊ असो किंवा कोणी पण असो, कोण कधी काय करेल हे सांगता येत नाही. एवढ्या सक्सेसफुल माणसाच्या प्रगतीवर का नाही जळावा बरं कोणी पण? तुझ्या कॉम्पिटिटर्सला जाऊन भेटलेला मुलगा म्हणजे त्याने केवढी मोठी अफरातफरी केलेली आहे तुला कळतंय का? मे बी तुला कळत नसेल पण मला कळतंय आता, आणि मी या गोष्टी पचवणार नाही अजिबात. या दोघांची चाललेली भांडणे बघून घरातले सगळे व्यक्ती वैतागून जातात. आबासाहेब म्हणतात, बास आता किती भांडणार आहात? यावर सरोज म्हणते की बास, लहान मुलं आहात का तुम्ही, चला आपापल्या खोलीत जा, किती भांडणं करताय? तेव्हा कला आणि अद्वैत दोघंही म्हणतात की मी नाही, हाच भांडतोय. अद्वैत सुद्धा म्हणतो की मी नाही, हीच भांडते माझ्यासोबत. यावर सरोज म्हणते की पुरे आता, तुम्ही वर जा.
तेव्हा ते दोघं आपापल्या रूममध्ये जातात. एकीकडे रोहिणीला यांचा ड्रामा बघवत नसतो, तेव्हा रोहिणी आता थोडासा ड्रामा करायला सुरुवात करते. रोहिणी म्हणते, वहिनी अगं मला खरंच माहीत नव्हतं की राहुल असलं काही करणार आहे. आबासाहेब, मला जर हे सगळं माहीत असतं ना तर एवढं मी होऊच दिलं नसतं. काय कमी राहिली माझ्या संस्कारांमध्ये काय माहिती. तेव्हा आबासाहेब रोहिणीला धीर देतात, अगं रोहिणी ठीक आहे, त्यात तुझी काहीही चूक नाहीये, मुलं बाहेर राहून बाहेरच्या संगतीमुळे बिघडतात. तेव्हा सरोजसुद्धा म्हणते की रोहिणी मला तुझ्यावर विश्वास आहे, तेव्हा तू स्वतःला त्रास घेणं बंद कर. तेव्हा दोघांचं बोलणं ऐकून रोहिणी ड्रामा करत करत रडत तिच्या रूममध्ये निघून जाते. नैनासुद्धा तिच्या पाठोपाठ जाते. तेव्हा नैना म्हणते, मॉम इन लॉ काय ड्रामा केलाय तुम्ही. यावर रोहिणी म्हणते की तू आता बघच मी काय काय करते ते, तू खाली काय चाललंय ते सगळं बघत राहा आणि मला सांग काय होतं ते. असं म्हणत रोहिणी नैनाला खाली पाठवते. नैना किचनमध्ये काम करण्याचं नाटक करत असते. तेव्हा सरोज आबासाहेबांना म्हणते की आबासाहेब, मला असं वाटतंय की ह्या सगळ्या आजूबाजूच्या धकाधकीतून कला अद्वैतला ब्रेक म्हणून आपण महाबळेश्वरला पाठवूया. यावर आबासाहेब म्हणतात की अर्थात चांगला निर्णय आहे, पण ते ऐकतील का? यावर सरोज म्हणते, अद्वैत माझ्या शब्दाबाहेर नाही, मी त्यांना सांगून बघते. यावर आबासाहेब म्हणतात की तू निर्णय घेतलाय म्हटल्यावर तो योग्यच असणार आहे, सांग त्यांना जायला, तेवढाच त्यांना या सगळ्या गोष्टीतून ब्रेक तरी मिळेल. यावर सरोज म्हणते की ठीक आहे. हे सगळं ऐकून नैना लगेच रोहिणीला जाऊन सांगते. एकीकडे सरोज कला अद्वैतच्या रूममध्ये जाते. तिथे सुद्धा त्या दोघांची भांडणं सुरू असतात. सरोज त्या दोघांना सांगते की तुम्हाला उद्या महाबळेश्वरला जायचंय, मी तुमची टूर प्लॅन केलेली आहे. यावर अद्वैत म्हणतो की आई अगं काय बोलतेस तू, तू बरी आहेस ना? अगं किती कामं पेंडिंग बाकी आहेत, कामं सोडून मी असं फिरणं मला योग्य नाही वाटणार, मी नाही जाणार बाबा. यावर सरोज म्हणते की ऐक, मी आहे इथे, मी येईल सगळं सांभाळून. तेव्हा अद्वैत म्हणतो की अगं आई तू एकटी काय काय करणार आहेस? तेव्हा सरोज त्याला सांगते की अद्वैत, तुझ्या आधीपासून मी बिझनेसमध्ये आहे, गेली 30-35 वर्ष मी सर्व्हिस बघते, तेव्हा काही प्रॉब्लेम झाला आणि आता कायच होणार आहे. तेव्हा ते काही नाही, तुम्ही दोघं जाऊन फिरून या, तुम्हाला ब्रेकची खूप गरज आहे आणि भांडणं कमी करा. यावर कला तिची सहमती दर्शवते आणि अद्वैत म्हणतो की ठीक आहे, तू प्लॅनिंग केलेलंच आहेस तर मग मी तुला अपोज करणार नाही. तेव्हा त्या दोघांचं जायचं ठरलेलं असतं. नैना हे सगळं लगेच रोहिणीला सांगते. तेव्हा रोहिणी म्हणते की माझ्या मुलाला जेलमध्ये पाठवून या दोघांना मी मस्त आराम करायला किंवा पिकनिकला जाऊ देईन असं वाटतं का तुला? आता बघ मी काय खेळ करते ते. दुसऱ्या दिवशी कला आणि अद्वैत जायला निघतात. तेव्हा रोहिणी बऱ्याच गोष्टी मनात घेऊन चालत असते. दुसऱ्या दिवशी अद्वैत आणि कला दोघंही तयार होतात, पॅकिंग करतात आणि खाली येऊन त्यांचा टायमिंग झालेला असतो. तेव्हा घरातल्या सगळ्या मोठ्यांचे आशीर्वाद घेतात, रोहिणीचाही नमस्कार करतात. तेव्हा रोहिणी मनातल्या मनात पुटपुटते की जा जा, इथून पुढे गेल्यानंतरून तुमचं काही खरं नाहीये, शेवटचा आशीर्वाद घेऊन जाताय.
आबासाहेबांचा निरोप घेऊन कला आणि अद्वैत दोघेही निघतात. आबासाहेब म्हणतात, अंबाबाईचा आशीर्वाद आहे तुमच्या दोघांच्या पाठीशी, न भांडणं करता हॅपीली टूर करून या. यावर कला अद्वैत दोघं हो म्हणतात आणि प्रवासाला जायला निघतात. इतक्यात नयना रोहिणीला म्हणते की मॉम इन लॉ, तुम्ही काहीतरी करणार होतात ना? अहो ते दोघं तर गेले, आता काय करणार आहात तुम्ही? यावर रोहिणी म्हणते की अगं घरात केलं तर मी केलं असा संशय पहिला माझ्यावरच येईल, कारण माझा मुलगा जेलमध्ये गेलाय. तेव्हा घराबाहेर होऊ देत ना जे व्हायचंय ते. हे महाबळेश्वरपर्यंत सुखरूप पोचणार नाहीयेत आता, तू बघच. असं म्हणत रोहिणी आणि नयना दोघंही असुरी आनंद घेत असतात. तर मित्रांनो, आजचा ट्विस्ट एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.